नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, लोकसेवा प्रतिष्ठान पुणे भरती दोन हजार पंचवीस या अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीमध्ये विविध पदं असणार आहेत. शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यानंतर इतर जी काही सहाय्यक पदं आहेत, मोठी अशी भरती प्रक्रिया आहे आणि यामध्ये अनेक विद्यार्थी मित्र असतील जी अर्हता धारण असतील या पदासाठीची, त्यांच्यासाठी ही जाहिरात अत्यंत उपयुक्त अशी आहे. नोकरीचं ठिकाण असणारे पुणे आणि साधारणतः अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली गेलेली आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. माहिती अत्यंत उपयुक्त आहे, तुम्ही तर, अ, ही शेअर करायची आहे जे तुमचे नातलग असतील, तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत. आणि माहिती आवडली असेल तर लाईक करायची आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण या अशा चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अशा जाहिराती ज्या अपडेटेड स्वरूपाच्या तुम्हाला वारंवार मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर ही बॅच अत्यंत उपयुक्त अशी आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. अगदी I B P S T C S pattern नुसार केलं जाणारं मार्गदर्शन, बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत आणि अत्यंत माफक दरामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. करायचंय काय, फक्त दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच या सरळ सेवा एक्झाम मध्ये आणि महानगरपालिका पदभरतीमध्ये स्वतःचं नाव निश्चित करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. आता जाहिरात जी काही पब्लिश झालेली आहे त्यामध्ये असणारी जाहिरातीचं वैशिष्ट्य आणि त्यामध्ये असणारी विविध पदं जाणून घेऊयात. लोकसेवा प्रतिष्ठान पुणे भरती दोन हजार पंचवीस विविध पदं दिसत आहेत इथं. प्राचार्य, उपप्राचार्य, शैक्षणिक प्रमुख, शैक्षणिक समन्वयक, विषय शिक्षक, पूर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कला, वाणिज्य, विज्ञान, कल्याण शिक्षण, विशेष शिक्षण, विद्यार्थी सल्लागार, शारीरिक शिक्षण प्रभारी, शारीरिक शिक्षण शिक्षक, विविध खेळांसाठी एच आर कार्य कार्यकारी, उच्च वित्त व्यवस्थापक, अधिकृत अधिकारी, शालेय अभियंता अधिकारी, स्थापत्य पर्यवेक्षक अधिकारी, बरोबर, लेखापाल, वरिष्ठ लिपिक, प्रवेश सल्लागार, खूप सारी पदं आहेत यामध्ये. मेस प्रभारी आहे, स्टो स्टोअर प्रभारी आहे, त्यानंतर नियोजक आहे, बस चालक आहे, देखभाल प्रभारी आहे, गृह गृह वार्ड याच्या वार्डन याच्यामध्ये पुरुष आहे, महिला आहे, त्यांच्यासाठी इलेक्ट्रिशियन आहे, बरोबर. विविध सारी पदांची असणारी ही जाहिरात. नोकरीचं ठिकाण असणारे पुणे. अर्ज तुम्ही ऑनलाईन ईमेलद्वारे आणि ऑफलाईन पद्धतीनेही करू शकता.
अकरा नोव्हेंबर पासून प्रत्यक्षात अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे लोकसेवा ई स्कूल एस क्रमांक बारा, यामध्ये एक पाषाण सुसड रोड, स्वामी समर्थ समाजाच्या मागे, विघ्नहर्ता चौक आणि पाषाण पुणे या ठिकाणी, पाषाण पुणे या ठिकाणी या ज्या लोकसेवा प्रतिष्ठान पुणे भरती प्रक्रिया यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. ईमेल सुद्धा दिलेला आहे, यावरती तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये तुम्हाला निवड कशी केली जाईल तर चाचणी आणि मुलाखतीद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. बाकी सगळा पत्ता वगैरे असेल त्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. लोकसेवा ई शाळा क्रमांक दिलेला आहे, पाषाण सुज रोड, स्वामी समर्थ सोसायटीच्या मागे, विघ्नहर्ता चौकाजवळ, पाषाण पुणे या ठिकाणी. आता प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीमध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. लोकसेवा प्रतिष्ठान रिक्रुटमेंट दिलेला आहे. Required following teaching, non teaching and auxiliary position in various school of Lokseva educational institution. जे काही लोकसेवा प्रतिष्ठानच्या या मोठ्या मेन ब्रँचच्या अंडर जेवढ्या काही शाखा आहेत, त्यानंतर व्हेरियस म्हणजे विविध शाळा आहेत, त्यांच्या भरती प्रक्रियेसाठी ही जाहिरात केलेली आहे. The candidate must have passing for a teaching and making learning process joyful. आता यामध्ये तुम्हाला वॅकन्सीज मी अगोदरच सगळ्या सांगितलेल्या आहेत. यामध्ये प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल सगळ्या दिलेल्या गेलेल्या आहेत. मी अगोदर सगळ्या तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा, याच्यामध्ये असणारी पदं तुम्हाला लक्षात येतील. बाकी ज्या डिटेल दिल्या गेलेल्या आहेत, आवर ऑर्गनायझेशन यामध्ये तुम्हाला काय माहिती दिली, Lokseva e school and junior college Pashan school, हे सगळा पत्ता दिलेला आहे. कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला जॉब लोकेशन असणारे. Lokseva English medium school and junior college Pune या ठिकाणी असणार, बरोबर. त्यानंतर लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी फुलगाव पुणे या ठिकाणी असणार, ठीक आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. ज्या काही तुम्हाला डिटेल्स दिल्या जातील त्या संपूर्ण अर्ज ज्यावेळेस तुम्ही अर्ज करता आणि मुलाखतीला जाताल त्यावेळेस सगळ्या तुमच्या क्वालिफिकेशन नुसार तुमची निवड केली जाणार आहे, ठीक आहे. बाकी त्याच्याकडे तिथं कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, पत्ता दिसतोय, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे त्या गोष्टी दिसत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक मोठी संस्था आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या शाळा पुणे च्या शहरामध्ये उपलब्ध आहेत. या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी उपलब्ध आहे. त्यासाठी जी काही प्रोसेस आहे ते पूर्ण करा. अर्ज सुरुवात असेल कधीपासून होणार आहे, शेवटची तारीखही सांगितली आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आवश्यक अशी माहिती असेल. माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. जे विद्यार्थी मित्र असतील, नातलग असतील, जे ही अर्हता धारण असतील, पात्रता असतील किंवा या पदावरती विविध दिलेल्या पदापैकी कोणत्या एखाद्या पदावरती काम करण्यास इच्छुक असतील त्यांच्यापर्यंत देखील व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे. चला, चॅनलला नवीन असाल तर परत एकदा आवाहन करतोय, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण update आणि जाहिराती घेऊन. Good bye and take care.